श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री मातृपिताभ्यो नमः. श्री गुरुचरणकमलभ्यो नमः. सीतारामचंद्र की जय. उमा महेश्वर की जय. वीर हनुमान की जय. सर्वांना जय श्रीराम. तर मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे कामदेवाचं भस्म झालं आणि सप्तर्षींनी पार्वती मातेची परीक्षा घेतली. त्यानंतर सर्व देव मिळून कैलासावर आले आणि शंकराची इथे स्तुती करू लागले. शंकरांनी येण्याचे कारण विचारले. विचारताच ब्रह्मदेव म्हणाले की हे मदन दहन महादेव, आपण सर्वांना आपण विवाहबद्ध झाल्याचे पाहावायची इच्छा आहे, म्हणून आपण लग्न करावे, आपली पत्नी म्हणून पार्वतीचा स्वीकार करावा. त्यावर श्री शंकर म्हणाले की असेच होईल. नंतर ब्रह्मदेवाने सप्तर्षींना हिमालयाजवळ पाठवले. त्यांनी उमेची प्रथम थोडी परीक्षा घेतली, आपण मागच्या भागात पाहिलं, आणि तिचा दृढ निश्चय पाहून ती हिमालयापाशी गेले. आगत स्वागत झाल्यानंतर त्या पर्वतराजाने सप्तर्षींसह विचारविनिमय केला आणि विवाहाचा मुहूर्त पक्का केला, मुहूर्त ठरवला. त्याने ताबडतोब लग्नपत्रिका तयार केली आणि ब्रह्मदेवाला दाखवली. त्याने ती सर्वांना वाचून दाखवली. तेव्हा सर्वजण आनंदित झाले, हर्ष उल्हासित झाले. मग दोन्ही पक्षांकडील विवाहाची धूम सुरू झाली. नंतर शिवगण शिवांना सजवू लागले. जटाचा मुकुट बनवून त्यावर सर्पाचा मोर जडविला. शिवांनी सर्पाची कुंडली आणि कंकणी धारण केली आणि शरीरावर भस्मलेपन केलं आणि वस्त्राऐवजी व्याघ्रांबर नेसले. शिवाच्या सुंदर मस्तकावर चंद्रमा, गंगा, त्रिनेत्र, सापांचे यज्ञोपवीत, कंठात विष आणि छातीवर नरमुंडमाळ्या होत्या. अशा प्रकारे त्यांची वेश अशुभ असून ते कल्याणाचे निधान आणि कृपाळू होते. गरलकंठ उर नरसिरमाला शिव बेश शिवधाम कृपाला. त्यांच्या हातात एक त्यांच्या हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात डमरू शोभत होतं. तेव्हा शिवनंदीवर आरूढ होऊन तेव्हा शिवनंदीवर आरूढ होऊ लागले आणि महादेव निघाले. त्यांच्या मिरवणुकीबरोबर सामील होण्यासाठी अप्सरा, गंधर्व आणि किन्नर यांची लगबग उडाली. आणि इकडे सर्वांना व्हॉट्सअपवर पत्रिका पाठवली. कोणकोणाला पत्रिका पाठवली? भूत, पेश, पिशाच, जखिनी, मेता सर्वजण, सर्व स्मशानातली भूतप्रेतांना सर्वांना पत्रिका पाठवून सर्वजण क्षणातमध्ये ते आले वरा वरातीमध्ये आणि सर्वजण आपापल्या परीने आनंदाने नाचत नाचू लागले. विष्णू, ब्रह्मदेव वगैरे आपापल्या परिवारासह निघाले. भगवान विष्णूंनी सर्व दिक्पालांना वेगवेगळ्या चालण्यास सांगितले. शंकरांनी भृंगीला सांगून आपल्या सर्व परिवार जमा केला. त्या सर्वांचे काय वर्णन करावे?
कुणी बिना मस्तक, कुणी बहुमुखी, कुणी वर्ण, कुणी बिना हातापायाचं, तर कुणी दुसऱ्यांचे हातपाय अनेक, कुणी आंधळा, कुणी पांगळा, कुणी एकाक्ष, तर कुणी मरतुकडा, कुणी सुचुरभीत, कुणी नानामुखे, कुणी अर्धेमुखे, कुणी नुसते मुंडके, कुणी भूत प्रेत शिवाय जाखिनी बाखिनी सर्व तिथे आले. त्यांची मोजदाद कोण करणार, असे असंख्य लोक तिथे आले. सर्वजण नाचत गाचत नाचत गाचत, जसं नवरदेव तसे त्यांचे वराड. वाटेत जाताना तऱ्हेतऱ्हेची मजा चालली होती. इकडे हिमाचलाने असे विलक्षण मंडप केला होते की त्याचे वर्णन करता सुद्धा येणार नाही. हिमालयाने जानेशानासाठी उत्कृष्ट निवासस्थाने तयार केलेली होती. जगामध्ये जितके लहान मोठे पर्वत होते त्याचे वर्णन करून संपणार नाही. तसे जितकी वने, समुद्र आणि हे सर्व तलाव होते, या सर्वांनी हिमालयाने लग्नाचे निमंत्रण पाठवले होते. ते सर्वजण तिथे आले होते. आणि इकडे हिमालयानं सर्व सर्वांसाठी उत्कृष्ट निवासस्थाने तयार केली आणि त्या नगराची शोभा काय वर्णावी, एवढी अद्भुत आणि एवढी अपूर्ण अशी सुंदर त्यांनी सजवलेलं होतं. जिथे स्वतः जगदंबेने अवतार घेतलाय, जिथे स्वतः पार्वती मातेनं अवतार घेतलाय, त्या नगरीची अवस्था, त्या स्थळाचं वैभव काय सांगावं. हळूहळू वरात नगराच्या वेशीवर आली. सर्व देवांच्या परिवार आणि विशेषतः भगवान विष्णूंना पाहून सर्व नागरिक आनंदित झाले. आणि जेव्हा सर्वांच्या मागून महादेव परिवारांचे आगमन झाले तेव्हा सर्व नागरिकांच्या नागरिकांना भीतीने पळता भुई झाली. सगळेजण घाबरले, कारण सर्वांना कोणाला हात नव्हतं, पाय नव्हतं, कोण भूत प्रेत हे सर्वजण पाहून मुले स्त्रिया सर्वजण घाबरून गेल्या. पण काही धैर्यवंत होते, ते पाहण्यासाठी थांबले होते. आणि सर्वांना आणि काहींना पुन्हा सर्वांनी गोळा केले. सर्व वरातीला उतरण्यासाठी उतरण्याच्या ठिकाणी नेऊन सोडले. मग मैनेने आरती तयार केली व ती मैत्रिणीसह जावायला ओवाळण्यासाठी गेली. ओवाळण्यासाठी गेली. तिच्यासोबत काही स्त्रिया सुद्धा होत्या. ते मंगलगीते गाऊ लागले. मैनेच्या सुंदर हातामध्ये सोन्याची तबक शोभत होती. अशा प्रकारे ती मोठ्या आनंदाने श्री महादेवांना ओवाळण्यासाठी निघाली. तेव्हा महादेवाचा तिने भयंकर वेश पाहिला. बिकट वेश रुद्र ही जब देखा, अबलन उर भय भयहु विशेषा. ज्यावेळेस भगव महादेवाचं वेश त्यांनी पाहिलं त्यावेळेस स्त्रिया मनातल्या मनात भयभीत झाल्या. भीतीमुळं त्या सर्वजण घरात पळाल्या जिथे जानवासा होता. भीतीमुळे घरात पळाल्या, सर्वजण घाबरल्या. मैना सुद्धा घाबरली, तिला तिची सुद्धा शुद्ध हरपली. मैनेला फार वाईट वाटलं.
आणि तिने आपल्या पार्वतीला जवळ घेतलं आणि तिनं आपल्या पार्वतीला आपल्या जवळ बोलवलं आणि मोठ्या प्रेमाने तिला जवळ घेऊन बसवलं आणि म्हणाली, ज्या विधात्याने तुला असे सुंदर रूप दिलं त्या विधात्याने त्या विधात्याने असं का केलं असेल? ज्या विधात्याने तुला एवढं सौंदर्य दिलं तुझ्यासाठी असला नवरा काय बनवला असेल? जे फळ कल्पवृक्षाला लागायला हवे ते हट्टे बाबळीला कसं लागलं? असे म्हणून हिमालया पत्नी मैनावती दुःखी विलाप करू लागली. त्यावेळेस तिला रडताना पाहून पार्वती मातेने हिमालयाची पत्नी मैनावती अशा प्रकारे दुःखी विलाप करू लागली आणि रडत रडत म्हणू लागली की नारद कर में काहे बिगारा, भवहु मोर जिन बसत उजारा. अरे मी नारदांचं असं काय वाकडं केलं म्हणून त्यांचे माझे नांदते घर उजाडलं. पार्वतीला असा सल्ला दिला, त्यामुळे तिने या बावळट वरासाठी तप केलं. अशा प्रकारे ते नारदाला कोसू लागली. नारदांना खरोखरच कुणाचा मोह नाही, ते काय करतात त्यांना त्यांनाच माहीत नसते. अशा प्रकारे ती म्हणू लागली. आईची व्याकुळ अवस्था पाहून पार्वती विवेकपूर्ण बुद्धीने कोमल वाणीने आपल्या आईला म्हणाली की ही आई, ज्या विद्यार्थ्यांनी नशिबात लिहिलेले आहे ते टळत नाही, ते घडतं. असे विचार करून तू काळजी करू नको. माझ्या नशिबी असं लिहिलं असेल तर असंच होणार, असला नवरा असेल तर असंच मिळणार, त्यात कुणाला काय दोष द्यावा, हे सर्व विधी लिखित आहे. उगाच तू उगाच तू नारदावर ठपका करणं सोडून दे आणि रडणं सोडून दे. हे वेळ आता दुःख करायची नाही, माझ्या भाग्यात जे आहे तेच होणार आहे. हे ऐकताच मैनावतीला थोडा धीर आला. ज्यावेळेस हे वर्तमान हिमा हिमालयानं ऐकलं तेव्हा नारदांना व सप्तर्षींना बरोबर घेऊन ते तत्काळ घरी आले. तेव्हा नारदांनी पूर्वजन्मीची कथा सांगून आपल्या पूर्वजन्मीची कथा सांगून ते म्हणाले की हे मैने, तुला खरे सांगतोय, तुझी मुलगी साक्षात जगज्जननी भवानी आहे. जगदंबा तव सुता भवानी. ही जन्मरहित अनादी अनाथ शक्ती आहे आणि महादेवाच्या अर्धांगामध्ये ती नेहमी राहते. पूर्वी ही दक्षाच्या घरी जन्मली होती. ही तिचे नाव तेव्हा सती होते. तिला फार सुंदर असा देह लाभला होता. तेथे तेथेही सतीने सतीचे शंकराशीच लग्न झाले होते. ही कथा जगप्रसिद्ध आहे. एकदा हिने शिवांच्या बरोबर येताना वाटेत रघुकुल कोमल सूर्य असलेल्या रामचंद्राला पाहिले तेव्हा तिला शंका आली आणि तिने शिवाचे सांगणे न ऐकता त्यांची परीक्षा घेतली.
नारदांनी सर्व वृत्तांत सर्वांना सांगितला. नारदांचे हे बोलणे ऐकून सर्वांच्या मनातील विषाद दूर झाला आणि एका क्षणात ही वार्ता संपूर्ण नगरात पसरली. मग मैना व हिमाचल हिमाचल दोघेही आनंदून गेले आणि वारंवार पार्वतीच्या पाया पडले. नगरातील स्त्री, पुरुष, मुले, तरुण आणि वृद्ध हे सारेच आनंदित झाले, प्रसन्न झाले. नगरातील मंगलगीत गाऊ लागले. नगरामध्ये मंगलगीत गाऊ लागले. सर्वांना पाकशास्त्रातील पद्धतीप्रमाणे अनेक प्रकारचे भोजन पदार्थ बनवले होते. ज्या ठिकाणी स्वतः माता भवानी राहते त्या ठिकाणचे भोजन पदार्थाचे वर्णन काय करेल, कसे करता येईल बरे? हिमालयाने आदराने सर्व वऱ्हाडी मंडळीला, विष्णू ब्रह्मोदयाने सर्व जातीच्या देवांना बोलवले आणि भोजनाच्या सुंदर अशा पंक्ती बसल्या आणि सर्वजण चेष्टा मस आणि सर्वजण चेष्टा मस्करी करत जेवू लागले. सर्व जेवणे झाले. नंतर विडी घेऊन सर्वजण आपापल्या ठिकाणी गेले. विवाहाचा मुहूर्त जवळ येऊ लागला. शंकर मंडपात आले व एका दिव्य सिंहासनावर ते बसले. पार्वती पार्वती तिच्या मैत्रिणीसह मंडपात आली आणि तिचे रूप पाहून सर्व देवदेवता थक्क झाला. सर्व विवाह विधी यथासांग सुरू झाले. सप्तर्षींनी पौराहित्य केली. पौराहित्य कोण केलं? सप्तर्षींनी केलं. नंतर शिव पार्वतीचा विवाह झाला. सर्व देवांना मनात फार आनंद झाला. श्रेष्ठ मुनिगण वेद मंत्राचा उच्चार करू लागले. सर्व ब्रह्मांडात आनंदी आनंद झाला. हिमालयाने जावयाला भरपूर वरदक्षिणा दिली. मैनेने हात जोडून महादेवाची प्रार्थना केली. तिने पार्वतीला जवळ घेऊन उपदेश केला. त्यावेळचा निरूप समारंभ जसाचा तसा वर्णन कर जसाचा तसा वर्णन करणे फार कठीण आहे. रूढीप्रमाणे पुढे शिवपार्वती कैलासावर आले व त्यांचा संसार सुखाचा झाला चालू झाला. यथाकाळ कार्तिकी स्वामींचा जन्म झाला व त्याने मोठा झाल्यावर तारकासुराला मारलं व ही कथा प्रसिद्धच आहे. ही शिवविवाहाची कथा जे गातील आणि जे ऐकतील ते सर्व कार्यासुखी होतील. इथे तुलसीदास म्हणतात, मी मंदबुद्धी आहे, मी मंदबुद्धी तुलसीदास शिवांचे चरित्र कसं काय वर्णन करू? ही कथा ऐकताच भारद्वाजांना अपरिमित आनंद झाला. ते देहभान विसरून गेले आणि त्यांची ती अवस्था पाहून याज्ञवल्क्य ऋषी सुद्धा संतुष्ट झाले आणि ते म्हणाले, आहा मुनिवर, तुम्ही धन्य आहात. आता आपण माझी खात्री झाली की रामचरित्र रामचरित्र ऐकायला तुम्ही योग्य अधिकारी झालात. जे शिवाचं कथा व्यवस्थित श्रवण करतात तेच राम रामचरित्र भक्तीने श्रवण करता. ही चरित्र अपरंपार आहे, ते संपूर्ण कुणीही जाणत नाही, पण मी जसे ऐकले तसेच मी तुम्हाला रामकृपेने सांगत आहे. रामचरित अति अमित मुनीसा, कही नहीं सकही सत कोटी अहिसा. अशा प्रकारे रामचरित्र हे अपरंपार आहे. आज आपण इथं शिवपार्वतीचा विवाह श्रवण केला. उद्या आपण श्रीरामांचा महिमा आणि पुढील कथेचा विस्तार करूया. तोपर्यंत हा व्हिडिओ कशी वाटला, ही कथा कशी वाटली मला कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशा सुंदर अशा कथा येत राहतील आणि ते तुम्ही श्रवण करत राहतील. तर पुढची कथा येईपर्यंत सर्वांना रामकृष्ण.